सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मंत्री गुलाबराव पाटील, आमदार राजेंद्र शिंगणे, भाजपा आमदार संजय कुटे, भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार आकाश फुंडकर, आमदार श्वेता महाले, आमदार संजय गायकवाड, आमदार वसंत खंडेलवाल, भाजप नेते राजेंद्र गोडे यांच्यासह महायुती घटक पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीमध्ये प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील भाजपचे माजी आमदार विजयरा विजयराज शिंदे यांनी बंड करत अपक्ष व पक्षाच्या वतीने अर्ज दाखल केला असता जिल्हाभरात एकच खळबळ उडाली. असे असताना मात्र खासदार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपचे सर्व आमदार, जिल्हाध्यक्ष तथा महत्त्वाचे पदाधिकारी अर्ज भरण्यासाठी प्रतापराव जाधव यांच्यासोबत बघायला मिळाले. मात्र भाजपचे लोकसभा प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे यांनी भरलेला उमेदवारी अर्ज हा कायम राहतो का हे बघावे लागणार आहे. तर महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी मिळणे अगोदरच बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी देखील उमेदवारी अर्ज भरून खळबळ उडून दिली होती. नागरिकांमध्ये महायुतीच्या घटक पक्षातील विद्यमान आमदार संजय गायकवाड व माजी आमदार विजयराज शिंदे यांनी अर्ज दाखल करून नागरिकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण केला. आता हे दोन्ही उमेदवारांचे अर्ज मागे घेण्यासाठी प्रतापराव जाधव यांना मोठी कसरत करावी लागणार. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यापूर्वी आता महाविकास आघाडीचे उमेदवार देखील घोषित झालेले आहेत. दोन अपक्ष उमेदवार मैदानात आहे. कशी निवडणूक होणार आहे?
ते या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर मागच्या काळामध्ये सुद्धा प्रतापराव जाधव यांची तीन वेळेस भाजप शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विजय हॅट्रिक झालेली आहे आणि त्यावेळचे त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते शिंगणे साहेब, आज ते सुद्धा आमच्याबरोबर आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ही लढाई ही तुल्यबळ लढत होईल. एकतर्फी हा आमचा विजय होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे.
भाजपाचे जे माजी आमदार आहेत विजयराज शिंदे यांनी देखील भाजपाकडून आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे काल आणि त्यांच्यासोबत ते भाजपाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
ते काही पदाधिकारी उपस्थित होते, ते आज भेटून गेले, पण विजयराजांनाही त्यांची अवकात दिसून जाईल की आपली अवकात किती आहे.
आपल्या पक्षाच्या दोन उमेदवारांनी अर्ज भरलेले
हे ते भरलेले आहेत, तर हे भरलेले इकडे बाजूलाच भरलेले आहे. त्यामुळे आमच्या माणसाने फॉर्म भरला आहे तो उद्या कोणी फॉर्म चुकू नये, काही होऊ नये म्हणून वरतून आदेश आल्यामुळे तो फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म मागे होणार आहे.
भाऊ, शिंदे गटाचे काही उमेद
बुलढाण्याला ही जागा सुटणार नव्हती म्हणून दबावतंत्राचा वापर करण्यात आला आहे का संजूभाऊ गायकवाड यांच्यावर?
काही दबाव नाही होते या ठिकाणी. संजू भाऊ आमदार होते, पुन्हा आमदार होतील आणि भविष्यामध्ये त्यांचं वय पाहिलं तर अजून भर लंबे रेस का घोडा आहे, भागेगा.
धन्यवाद.
भाऊ.
महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी माझा नामांकन अर्ज आज सर्व जिल्ह्यातील महायुतीचे नेते, बाहेरून आलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमचे गुलाबराव पाटील, सर्व महायुतीचे स आमदार, विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार, सर्वांच्या आणि सर्व पक्षांचे प्रमुख, जिल्हा अध्यक्ष वगैरे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज माझा महायुतीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे.
विजयराज शिंदे यांनी देखील भाजपकडून काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांची काही नाराजी होती, काही त्यांच्यासोबत बोलणं झालंय का, चर्चा झाली आहे?
नाही, मला ते रात्री उशिरा माहीत झालं. आज अर्ज भरण्याची गडबड होती, चर्चा होईल आणि त्यांनी तो जर अर्ज भरलेला असेल तर निश्चितच वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील, आमच्याशी करतील, पण तसं काही अडचण येणार नाही, कारण की महायुतीमध्ये जागाचं वाटप झालेलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला आलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत ए बी फॉर्म मी आज माझ्या अर्जासोबत जोडलेला.
भाजपाकडून भाजपाचे ते लोकसभा निवडणूक प्रभारी आहेत आणि त्यांचा कुठेही फोटो नसतो, त्यांना विश्वासात घेतलं जात नाही, अशा पद्धतीचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे.
नाही, तो त्यांचा झालेला गैरसमज होता. आजचं जे जनरल बुलढाण्याचं अर्ज भरण्याचं बॅनर आहे त्याच्यावर सगळ्यांचे फोटो टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. पूर्वीचे जे